नीरा उजवा कालवा बंद झाल्याने याचा जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली व विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, उत्तमराव जानकर, धैर्यशील मोहिते पाटील यांनी phaltan येथील नीरा उजवा कालवा कार्यालयावर हजारोंच्या उपस्थितीत निवेदन दिले. बंद केलेल्या पाण्याच्या विरोधात लोकसभेच्या निवडणुकीत व नंतर शेतकऱ्यांच्या या पाणी प्रश्नावर पहिल्यांदाच मोहिते पाटील व विरोधक एकत्र येत त्यांनी निवेदन दिले होते. यावेळी रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील व उत्तमराव जानकर यांनी पाटबंधारे खात्यातील अधिकाऱ्यांचा खरपूस समाचार घेतला होता. त्यावेळी 8 ते 10 दिवसांमध्ये पाणी सोडू असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले होते. मात्र आज 19 दिवस उलटून गेले तरीही नीरा उजवा कालव्यात पाणी आले नाही. सध्या malshiras, pandharpur, sangola, phaltan भागात भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. पाणी न आल्याने शेतकऱ्यांची पिके जळून चालली आहेत. जनावरांच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. त्याशिवाय कालव्यावर अवलंबून असलेल्या पाणी पुरवठा योजना ठप्प झाल्याने गावोगावी भीषण पाणी टंचाई झाली आहे. शेतीला व जनावरांना तसेच नागरिकांना पिण्याचे पाणी मिळत नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला असून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. पाणी सोडण्यास पाटबंधारे खात्याकडून विलंब केला जात असल्याने अनेक चर्चांना उधाण आले आहे. मोहिते पाटील यांना श्रेय जाऊ नये म्हणून पाणी सोडण्यात आले नाही अशी दबक्या आवाजात चर्चा ऐकण्यास मिळत आहे. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांवर कोण दबाव तर आणत नाही ना, अशी ही चर्चा सुरू आहे. पाण्यावरून राजकारण करून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न होत असेल तर यामागचा बोलवता धनी कोण याबाबत शेतकऱ्यांमधून उलटसुलट चर्चा सुरू आहेत. 17 ते 18 दिवस झाले पाणी न आल्याने पाणी प्रश्न बिकट झाला असून त्याचा फटका सर्वसामान्य शेतकऱ्यांना बसत आहे. श्रेय घेण्यासाठी जर कोणी पाण्यास विरोध करत असेल तर जनता अशांना आगामी काळात माफ करणार नसल्याचं चित्र आणि चर्चा नागरिकातून होत आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांची अधिक परीक्षा न घेता लवकरात लवकर पाणी सोडण्यात यावे अशी मागणी जनतेतून होत आहे. नीरा उजवा कालव्याला पाणी सोडून शेतकऱ्यांच्या पाण्याअभावी होणाऱ्या मरणयातना कमी कराव्यात अशी चर्चा malshiras, pandharpur, sangola, phaltan या भागातील जनतेतून ऐकण्यास मिळत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.